नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 मे 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आज सकाळपासूनच पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. तसेच चक्रीवादळाचा आढावा देखील आपण या ठिकाणी संपूर्ण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक करा. तर आज मित्रांनो दुपारनंतर व सकाळपासूनच राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते पाहणार आहोत. आपण पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करू मित्रांनो. सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड, विटा, वडूज या भागामध्ये सकाळपासूनच या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर दुपारनंतर देखील या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो सोलापूर, अकलूज, पुणे, या ठिकाणी बारामती, दौंड, इंदापूर या संपूर्ण भागामध्ये आपल्याला दुपारनंतर व सकाळपासूनच या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, करमाळा, इंदापूर, कुर्डवाडी, परांडा, अकलूज या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वादळी वाऱ्यासह आपल्याला पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी बार्शी, तुळजापूर, धाराशिव, वैराग या भागामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच कळंब, चौसाळा, केज, जामखेड, या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, परळी, गंगाखेड, गेवराई या संपूर्ण मराठवाड्यातील भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वादळी वाऱ्यासह पाहायला मिळते. मित्रांनो, आज विदर्भामध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. अमरावती, अकोला तसेच नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वादळी वाऱ्यासह पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी अकोला, जळगाव या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तसेच कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळतोय. तर आज मित्रांनो राज्यामध्ये पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे. हा मान्सून पूर्व पाऊस आहे मित्रांनो, अवकाळी पाऊस. या ठिकाणी सर्वच भागामध्ये आज आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळतोय. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आज आपल्याला पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे. मित्रांनो, अकोला, चंद्रपूर तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला आज ढगफुटी सदृश पावसात तुरळक ठिकाणी तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, चक्रीवादळ अत्यंत भयंकर परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. कोलकाता व आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी चक्रीवादळाचा जोर हा वाढलेला आहे. या चक्रीवादळाचा परिणाम म्हणून मित्रांनो आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळते. चक्रीवादळ मित्रांनो, चक्रीवादळाचा धोका आपल्या राज्याला कमी आहे, परंतु पावसाचा जोर हा नक्कीच वाढताना पाहायला मिळत आहे. तुमच्या भागामध्ये देखील मित्रांनो पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही कोणत्या लोकेशनवरून व्हिडिओ पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये सांगा. त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे की नाही आपण कमेंटच्या रिप्लायमध्ये सांगत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा व अशाच प्रकारचे मित्रांनो ताजे हवामानाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.